नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्या Vibes. आरोग्यदायी सवयी आणि सकारात्मक जीवनशैलीबद्दल बोलणारं तुमचं आवडतं मराठी चॅनल. आपण अनेकदा बाहेरच्या जगावर नियंत्रण ठेवायचा प्रयत्न करतो, पण खरं नियंत्रण आपल्या मनावर असतं. डिप्रेशन आणि एन्झायटी हे आजकाल सगळ्यांनाच होतात, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी ध्यान हा एक अतिशय सुंदर उपाय आहे. चला, आज आपण एक छोटं पण प्रभावी ध्यान करूया. डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा आणि स्वतःला म्हणा, मी आता सुरक्षित आहे. श्वासावर लक्ष ठेवा. श्वास आत येतो आणि बाहेर जातो. प्रत्येक श्वासाबरोबर मनातील चिंता, ताण आणि भीती हळूहळू दूर जात आहेत. डिप्रेशनमध्ये मन भूतकाळात अडकतं आणि एन्झायटीमध्ये मन भविष्यात धावतं. ध्यान आपल्याला आत्ताच्या क्षणात परत आणतं, जिथे शांतता आहे, स्थैर्य आहे आणि आत्मविश्वास आहे. आता मनात एक कल्पना करा. तुमचं मन एका शांत तलावासारखं आहे. हळूहळू त्या पाण्याच्या लहरी स्थिर होत आहेत. त्या पाण्यात तुम्हाला तुमचं प्रतिबिंब दिसतं, शांत, सुंदर आणि आत्मविश्वासपूर्ण. मनात म्हणा, मी माझ्या विचारांवर नियंत्रण ठेवते. मी मजबूत आहे. माझ्या आत शांतता आहे. माझं सगळं चांगलं होणार आहे. हे वाक्य मनात पुन्हा पुन्हा म्हणा. मी माझ्या विचारांवर नियंत्रण ठेवते. मी मजबूत आहे. माझ्या आत शांतता आहे आणि माझं सर्व चांगलं होणार आहे. प्रत्येक रिपिटेशनने तुम्ही थोडं थोडं हलकं, स्थिर आणि आनंदी होत चाललात. आता काही क्षण फक्त श्वासावर लक्ष ठेवा. शांतता अनुभव, शांतता श्वासात भरा. आता हळूहळू डोळे उघडा. तुमच्या मनाला शांत करण्याची ताकद ओळखली आहे. ध्यान हे जादू नाही, ध्यान ही एक सवय आहे. दररोज काही मिनिटं स्वतःसाठी द्या आणि पहा, डिप्रेशन आणि अँझायटी कसे हळूहळू दूर जात आहेत. कारण जेव्हा मन शांत होतं, तेव्हाच जीवन सुंदर होतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.